आज आपण महाविकास आघाडीमध्ये जे घटक पक्ष आहेत किंवा घटक पक्षांचे जे नेते आहेत यांनी जागा वाटपावरून जो घोळ सुरू केलेला आहे किंवा ज्या तिरक्या चाली सुरू केलेल्या आहेत, या तिरक्या चालीमुळे महाविकास आघाडीच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ जी आहे ती वाढ झालेली दिसून येते. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने तीन प्रमुख नेते जे आहेत, उद्धव ठाकरे, डॉक्टर प्रकाश आंबेडकर आणि राजू शेट्टी, या तीन प्रमुख नेत्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीमधलं ऐक्य टिकेल की नाही, कारण महाविकास आघाडी ज्या उद्देशाने स्थापन झाली होती, कारण महाविकास आघाडी ही इंडिया आघाडीचाच एक भाग आहे आणि इंडिया आघाडी स्थापन होण्यामागे मुख्य कारण असं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्ष जे आहे या भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्याच्या उद्देशाने महाविकास आघाडी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे आणि देश पातळीवर ती इंडिया आघाडीचा एक भाग आहे. पण ही महाविकास आघाडी स्थापन करण्याचा जो मोटो होता किंवा जो उद्देश होता तो उद्देश आज लयाला चाललेला आहे. आणि नेमकं याच्यामध्ये कोण अशी भूमिका घेते की जिच्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये तणाव निर्माण झालेला आहे किंवा महाविकास आघाडीचा जो उद्देश आहे तो उद्देशाला कुठंतरी धक्का पोचत आहे. याच्यामध्ये सर्वात पहिले नेते जे आहेत उद्धव ठाकरे, कारण उद्धव ठाकरेचा जो पक्ष आहे या पक्षाने महाविकास आघाडीची जागा वाटप झालेली नसताना 16 उमेदवारांची यादी परस्पर डिक्लेअर करून टाकली. वास्तविक महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत या घटक पक्षांच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा सुरू आहे. अजून जागा वाटप फायनल झालेलं नाही आणि जागा वाटप फायनल झालेलं नसताना देखील उद्धव ठाकरे यांच्या उबाठा पक्षाने 16 उमेदवारांची जी यादी त्यांनी जाहीर केली, या यादीमुळे महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं सूत्रामध्ये एक प्रकारचा तणाव निर्माण झालेला आहे किंवा महाविकास आघाडीच्या मोटोला एक प्रकारे धक्का झालेला आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी जी उमेदवारांची यादी जाहीर केली या यादीवरून काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी आहे, कारण महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये विशेषतः उद्धव ठाकरे गटाची मोठ्या प्रमाणावर जी अरेरावी सुरू आहे, संजय राऊत यांची उदाहरणं असो, उद्धव ठाकरे यांची उदाहरणं असो, किंवा जागा वाटप करताना उद्धव ठाकरे यांचा जो गट आहे जो आक्रमक भूमिका घेतोय, अरेरावी घेतोय, याच्यामुळे काँग्रेस सुद्धा त्रस्त आहे. आणि शरद पवारांनी देखील नाराजी व्यक्त केली की महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं नसताना देखील परस्पर उमेदवाराची यादी उद्धव ठाकरे यांनी जाहीर करण्यामुळे देखील महाविकास आघाडीमध्ये बिघाडी आलेली आहे. याचं मुख्य कारण असं आहे की काँग्रेस पक्षाला मुंबईमध्ये फक्त एक जागा सोडलेली आहे. वास्तविक 2014च्या आधी मुंबईमध्ये काँग्रेसच्या 5 जागा आणि राष्ट्रवादीला एक जागा मिळाली होती. आणि नंतरच्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये काँग्रेसने अनेक जागा मुंबईमध्ये लढवल्या, परंतु महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांनी मुंबईच्या 6 जागेंपैकी 5 जागेवर उमेदवार घोषित केले आणि काँग्रेसला फक्त एक जागा सोडली. तसंच ठाकरे गटाने सांगलीच्या जागेवर देखील काँग्रेसकडे मजबूत उमेदवार असताना, विशाल पाटील सारखे मजबूत उमेदवार असताना किंवा सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसची ताकद असताना पैलवान चंद्रहार पाटील जे आहेत, या चंद्रहार पाटील यांची उमेदवारी ठाकरेंनी डिक्लेअर करून दिली. तसंच भिवंडीची जी परंपरागत काँग्रेसची जागा आहे या जागेवर देखील राष्ट्रवादीने डावा ठोकलेला आहे. वायव्य मुंबई, ईशान्य मुंबई, दक्षिण मुंबईच्या जागेवर आता शिवसेना जी आहे या विशेषतः उद्धव ठाकरेची जो उबाठा नावाचा जो पक्ष आहे या उबाठा नावाच्या पक्षाने या जागा जाहीर केल्यामुळे काँग्रेस पक्षाने नाईलाजास्तव महाविकास आघाडीच्या विरोधात एक पाऊल टाकून एक भूमिका घेतलेली आहे की सांगली, भिवंडी, वायव्य मुंबई, ईशान्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या जागेवर नाईलाज म्हणून मैत्रीपूर्ण लढती होतील असं काँग्रेसने डिक्लेअर केलेलं आहे. कारण उद्धव ठाकरेंचा जो गट आहे तो उद्धव ठाकरेंचा गट माघार घ्यायला तयार नाही. सांगलीचा जो उमेदवार दिलेला आहे तो माघार घ्यायला तयार नाही. भिवंडीची जागा राष्ट्रवादी सोडायला तयार नाही. तसंच मुंबईचे जे वायव्य मुंबई, ईशान्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई याही जागेवर शिवसेनेने काँग्रेसला विश्वासात न घेता उमेदवार डिक्लेअर केल्यामुळे या जागेवर काँग्रेसची ताकद आहे आणि काँग्रेसला विनाकारण जे डिवचलेलं आहे ते डिवचलेलं असल्या कारणाने काँग्रेस या ठिकाणी उमेदवार उभी करण्याची तयारी करतो आहे. म्हणून या 5 जागेवर महाविकास आघाडीचा एकाच एक उमेदवार असण्याऐवजी दोन उमेदवार असतील. शिवसेनेचा एक उमेदवार असेल, काँग्रेसचा एक उमेदवार असेल, भिवंडीच्या जागेवर कदाचित राष्ट्रवादीचाही उमेदवार असेल आणि काँग्रेसचाही उमेदवार असेल, असं चित्र दिसेल. म्हणजे ज्या उद्देशाने महाविकास आघाडी एकत्र आली होती तो उद्देश मात्र उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेमुळे या उद्देशाला तडा दिलेला दिसतो. कारण सांगलीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की काँग्रेसची ताकद आहे. वायव्य मुंबईमध्ये संजय निरुपम इच्छुक आहेत. उद्धव ठाकरे यांनी अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी डिक्लेअर करून टाकली. तसंच मुंबईच्या इतर मतदारसंघामध्ये देखील काँग्रेसला विश्वासात न घेता त्या ठिकाणी उमेदवार डिक्लेअर केली. दुसरं म्हणजे संभाजीनगरची जी जागा आहे या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी चंद्रकांत खैरे यांना उमेदवार दिली. यांच्या उमेदवारीमधून त्यांच्याच पक्षामधले अंबादास दानवे हे नाराज आहेत. उद्धव ठाकरे यांनी चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांची एकत्र बैठक घेतली. ही बैठक घेतल्यानंतर देखील अंबादास दानवे यांनी Facebook पोस्टमध्ये आपल्या मनातली खतखत जी आहे ती खतखत व्यक्त केली. त्यानंतर काँग्रेस पक्षामध्ये देखील महाविकास आघाडीमध्ये जे काँग्रेस पक्षामध्ये जे तिकीट वाटप झालेलं आहे या तिकीट वाटपांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर नाराजीची भावना आहे, ती नाराजीची भावना आहे. उदाहरणार्थ चंद्रपूरमधून बाळू धानोरकर जे खासदार होते काँग्रेसचे एकमेव, यांची पत्नी प्रतिभा धानोरकर यांना तिकीट दिलं. मात्र त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते आहेत वडेट्टीवार यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार इच्छुक होती, त्यांना डावलून प्रतिभा धानोरकर यांना तिकीट दिल्यामुळे नाराजी आहे. तसंच रामटेकमध्ये रश्मी बर्वे यांना तिकीट दिल्यामुळे आमदार राजू पारवे नाराज झाले, त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेने त्यांना त्या जागेवर तिकीट दिलं. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर यांना जे तिकीट दिलेलं आहे त्यांच्यामुळे देखील पुण्यामधले काँग्रेसचे काही नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, हे देखील नाराज आहेत. तसंच गडचिरोलीमध्ये नामदेव किरसान यांना जे तिकीट दिल्यामुळे डॉक्टर नितीन कोडवते, त्यांच्या पत्नी चंद्रा कोडवते आणि डॉक्टर नामदेव उसडे यांनी काँग्रेसचा त्याग करून भारतीय जनता पक्ष जे आहे ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश जो आहे तो प्रवेश केलेला दिसून येतो. म्हणजे महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीला जागा वाटपांवरून जसे मतभेद आहेत तसे तिकीट वाटपांवरून देखील मोठ्या प्रमाणावर मतभेद झालेले आहेत आणि या मतभेदाचा फटका निश्चित महाविकास आघाडीला बसेल. तसंच महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रीय समाज पार्टी महादेव जानकर जे आहे या महादेव जानकरांमुळे देखील महाविकास आघाडीला फटका बसलेला आहे. कारण महादेव जानकर यांनी माढामध्ये निवडणूक लढवावी, महाविकास आघाडी त्यांना पाठिंबा देईल अशी भूमिका शरद पवारांनी घेतली होती. परंतु शरद पवारांची ही जी रणनीती आहे या रणनीतीला देवेंद्र फडणवीस यांनी जबरदस्त पलटवार केलेला आहे. कारण महादेव जानकर यांचा जो पक्ष आहे राष्ट्रीय समाज पार्टी रासप, याला परभणीची जागा भारतीय जनता पक्षाने बहाल केलेली आहे आणि परभणीची जागा मिळाल्यामुळे महाविकास आघाडीकडून त्यांना जी ऑफर होती ती त्यांनी नाकारलेली आहे. पवार साहेबांचा आभार मानलेला आहे. परंतु महादेव जानकर यांचं महायुतीमध्ये समावेशामुळे बारामती असेल, सातारा असेल, सांगली असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर धनगर समाज जो आहे तो धनगर समाजाची मतं भारतीय जनता पक्षाच्या पारड्यामध्ये पडतील, जी मतं महाविकास आघाडीकडे येण्याची शक्यता आहे, शक्यता होती. परंतु जानकरांच्या तिकडे झाल्यामुळे देखील महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावर फटका बसलेला. याशिवाय महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडीसोबत अनेक वेळा जागा वाटपांसोबत चर्चा झाली. महाविकास आघाडीने त्यांना 4 जागा बहाल केलेल्या होत्या, परंतु वंचितने या 4 जागा नाकारल्या, त्यांचा महाविकास आघाडीचा प्रस्ताव नाकारला आणि 7 ठिकाणी उमेदवार घोषित केले. आणि वंचितच्या या कृतीमुळे देखील महाविकास आघाडीला फार मोठा धक्का बसला, कारण 2019च्या निवडणुकीमध्ये जवळपास वंचित बहुजन आघाडीला 6.5% आसपास मतं मिळालेली होती आणि त्यांना मिळालेल्या मतांमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कमीत कमी 8 ते 9 खासदार जे आहेत ते खासदार पडलेले दिसून येतात. आणि वंचित देखील यावेळेस जर स्वतंत्र उमेदवार दिले तर निश्चितच महाविकास आघाडीला फटका बसेल. म्हणून वंचित सोबत जी युती झालेली नाही, विशेषतः याबद्दल वंचितने संजय राऊत यांच्यावर आरोप केलेले आहेत की संजय राऊत खोटं बोलतात, आम्हाला फक्त 2 जागाचा प्रस्ताव दिलेला आहे, प्रत्यक्षामध्ये ते 4 जागा दिला असं डिक्लेअर करतात. 4 जागा दिल्यानंतर देखील वंचितने 5 जागांची मागणी केली तर वंचित सोबत युती होण्याची शक्यता जी आहे ती कमी कमी होताना दिसते आहे. याआधी एक व्हिडिओ मी तयार केला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की प्रकाश आंबेडकरांची युती होणं शक्य नाही, कारण प्रकाश आंबेडकर वारंवार आपल्या भूमिकेमध्ये बदल करत असतात आणि त्यांच्याशी युतीची चर्चा करून महाविकास आघाडीने वेळ वाया घालवला, कारण वंचितने शेवटी युती तुटल्याचं जाहीर केलं आणि उमेदवार जे आहे ते उमेदवार डिक्लेअर केलं आणि वंचित आघाडी सोबत न आल्यामुळे देखील मोठा फटका जो आहे तो महाविकास आघाडीला बसलेला आहे. याशिवाय महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले राजू शेट्टी जे आहेत, या राजू शेट्टींची सुरुवातीची भूमिका काय होती की महाविकास आघाडी मार्फत त्यांनी निवडणूक लढवावी अशी शिवसेनेची, शरद पवार साहेबांची सर्वांची इच्छा होती, परंतु राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार होण्यास नकार दिला. फक्त महाविकास आघाडीने बाहेरून पाठिंबा द्यावा हा आग्रह त्यांनी धरला, कारण त्यांना महाविकास आघाडीची मतं हवी आहेत.
परंतु महाविकास आघाडीची उमेदवारी नको आहे, कारण त्यांना असं वाटतं की महाविकास आघाडीचा जर उमेदवार झालो तर मोठ्या प्रमाणावर जे साखर कारखानदारी आहे या साखर कारखानदारीमध्ये महाविकास आघाडीचे नेते आहेत आणि राजू शेट्टी यांचं जे आंदोलन आहे ते विशेषतः साखर कारखानदारांच्या विरोधातलं आंदोलन आहे. जर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जर निवडणूक लढवली तर सर्वसामान्य शेतकरी नाराज होतील अशी त्यांना भीती वाटते, म्हणून त्यांनी महाविकास आघाडीने दिलेली ऑफर नाकारली. या गोष्टीचा देखील महाविकास आघाडीला फटका जो आहे तो फटका बसलेला आहे. त्यानंतर महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे त्याचा तिढा अजूनही सुटलेला नाही. वास्तविक जागा वाटपासंदर्भात अनेक बैठकी झालेल्या आहेत. विशेषतः सांगलीची जी जागा आहे तिच्यावर काँग्रेस आणि शिवसेना दोघांनी दावा केलाय. शिवसेनेने तर चंद्रहार पाटील यांना परस्पर उमेदवारी डिक्लेअर करून टाकली. मुंबई वायव्यची जागा आहे, मुंबई उत्तर पश्चिमची जागा आहे, मुंबई दक्षिण मध्यची जागा आहे, या जागेवरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्ष जो आहे यांच्यामध्ये वाद आहे, तो वाद अजूनही सुटलेला नाही. तसंच भिवंडीची जी जागा आहे या भिवंडीच्या जागेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा शरदचंद्र पवार गट आहे यांच्यामध्ये देखील वाद आहे आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप डिक्लेअर झालेलं नसताना काँग्रेसने काही उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत, शिवसेनेने तर 16 उमेदवारांची यादी डिक्लेअर केलेली आहे, राष्ट्रवादीने 5 उमेदवारांची यादी डिक्लेअर केलेली आहे. म्हणजे ज्या उद्देशाने महाविकास आघाडी निर्माण झालेली आहे तो उद्देश मात्र सफल होताना दिसून येत नाही. कारण महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते एकमेकांच्या विरोधात तिरक्या चाली चालताना दिसत आहेत आणि या तिरक्या चालीमुळे त्यांना निवडणुकीमध्ये फटका बसण्याची शक्यता आहे. कारण सर्वांनी एकत्र येऊन जर निवडणुका लढवल्या असत्या तर भारतीय जनता पक्षाची जी महायुती आहे त्या महायुतीला टक्कर ते देऊ शकले असते. परंतु या महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळे जे घटक पक्ष आहेत या घटक पक्षामधले मतभेद जे आहेत ते मतभेद आजही संपलेले नाहीत आणि महाविकास आघाडीचे जे वेगवेगळे नेते आहेत ते वेगवेगळ्या दिशेने काम करतायत. म्हणून महाविकास आघाडीमध्ये एकोपा दिसायला पाहिजे होता, तो एकोपा दिसून येत नाही. म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडीच्या यशाबद्दल शंका व्यक्त केल्या जाऊ लागल्या. या आधीच्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला चांगल्यापैकी यश मिळेल असा अंदाज व्यक्त केला होता, परंतु नंतर जे सर्वे येत आहेत त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीच्या जागा ज्या आहेत त्या कमी कमी दाखवल्या जात आहेत. तर याच्या मागचं मुख्य कारण असं आहे की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा जो गुंता झालेला आहे किंवा घटक पक्षांमध्ये जे मतभेद आहेत, अरेरावी आहे, या अरेरावीमुळे महाविकास आघाडी निवडणुकीच्या आधीच त्यांचा प्रभाव कमी होतो की नाही अशी शक्यता जी आहे ती शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर महाविकास आघाडीमधले जे नेते तिरक्या चाली खेळतायत याच्यामुळे महाविकास आघाडीच्या भवितव्यावर काय परिणाम होईल याबद्दलची सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.